Good morning guys, तर welcome back to my channel. आजचा ब्लॉग असा होणार आहे की आम्ही चाललो आहे जेजुरीला 2 दिवसासाठी. आमचे देव घेऊन चालले पाटीलपरिवार. सो आता निघलो आहे, तर चला. बघू शकता तुम्ही.
हे छोटे कार नाही.
हे बघा कसं चालले आहे.
एक फोटो काढ माझा.
ही फोटो काढायला. गाईज, मी एवढी मोठी बॅग घेतली आणि कष्टाची बाई. नको आमच्यावर बाहेर. आणि बस आहे आमची.
ब्लॉगर माणसं असली तर बघायलाच नको.
हे बघू शकता, ही फोटो काढायला. हे अजून भारी येतं, तुला स्क्रीनशॉट मारून देतो. गाईज, आम्ही आता निघालोय. मोरया. गाईज, आम्ही पोहोचलोय हायवेला. त्या हायवेला लागलेलो आहे आणि बसमध्ये धमाल चालू आहे, बघू शकता. Cameraman guys, cameraman. Full धमाल. माकड बघा, अजून एक जाम आहे रे बाई. हे बघा किती छोटा छोटा. हे बघा किती आहे. हे किती बसले. जाम माकड आहे तिथे गाईज. हे बघा किती आहे तिथे, छोटे छोटा. गाईज, व्ह्यू बघा. वाजले 9:30 आणि धुका किती आहे. धबधबा पण आहे बघ. आई शपथ, कसला खतरनाक वाटतं. गाईज, धबधबा बघा, तुम्हाला दिसत नसेल, किती भारी व्ह्यू वाटतं. जाम मोठा धबधबा आहे इथे बघा आणि एक छोटा. आणि धुका बघा किती आहे. मोठा धबधबा आहे. गाईज, आम्ही आता उतरलो इथे. ब्रेक टाइम घेतला आम्ही.
आमची जान्हवी बघा.
कुठे गेली ती?
ती जाम पैसे दिले ना.
मानसीनेच बनले हो सगळ्यांना नाश्त्यासाठी. गाईज, आम्ही नाश्ता केला आता. आता चाललो आम्ही, निघलो प्रवासाला ना.
गाईज, आम्ही पोचले जेजुरीला. सगळी झोपलेली नाश्ता करून. आता डायरेक्ट जेजुरीला आलो. आता जेवायला थांबले आम्ही. म्हणजे नदीवर आल्या, कुठे झालं मलाच ना माहिती आहे. गाईज, ही आहे कऱ्हा नदी. म्हणजे मी नाव विचारला. बघा किती भारी वाटते एकदम. ऊन लई आहे. बघू पाणी कसा स्वच्छ आहे का, दिसतं तर चांगला. आणि तिथं लई आहेत बकऱ्या विकऱ्या. काही जेवलो, आता पाणी आल्या आम्ही. काहीच आम्ही आता जेवलो, हातपाय धुतला, आता निघलो परत. आता कुठे जायचं मलाच ना माहिती. चला काही आता आपण रूमवर चाललोय. हो काहीच आम्ही चाललो ते फ्रेश. आता चाललो वरती पाय पडावं, म्हणजे आता घरावर चढायचंय. सगळे निघलंच असते असते पुढं.
वरती डायरेक्ट वरती नाही.
आवरा घेऊन चालले कुठं? गाईज, आम्ही पोचलो आता. गाईज, आम्ही आलोय वरती आणि आमच्या अर्धी मंडळी गायब आहेत. आयुष, आयुष आणि आहे आमची.
आम्ही तर 10 मिनिटावर वरती गेले आम्ही.
आम्ही 5 मिनिटाला झालो.
हो, 5 मिनिटां.
ही आहे आपली सोन्याची जेजुरी.
आणि इकडे खाली खाली या, खाली बघा इकडे.
आता इथं आपली माणसं थांबल्यान.
ही माणसं थांबली आहेत, माणसं गेली तिकडे. इकडे व्ह्यू बघा.
इथंच माणसं थांबल्यान आपली साईडला.
ओनली नजारा बोलते यो.
जरा माणसे माझा ओटबीट यांनी गेला. आचार बोल. जय मल्हार, जय मल्हार. येलकोट. गाईज, आता आम्ही चाललोय आतमध्ये अभिषेक करायला. डायरेक्ट आतमध्ये पास भेटा.
काय सोमनाथा लवकर ये.
गाईज, आहे आमचा पाटीलपरिवार. ना व्हिडिओ करता. हर हर महादेव.
आनंदीचा उदे उदे भैरवनाथाचे चांगले अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी देवाले जेजुरा निळा घोडा पाव में तोडा कमरी करगोटा बिंबी हिरा मस्तकी तुरा अंगावर शाल.
येळकोट, येळकोट! सदानंदाचा. गाईज, आमचं दर्शन झालंय आता. आता आम्ही खाली चाललो, म्हणजे रूमवर फ्रेश व्हायला. गाईज, आमचं दर्शन झालं, अभिषेक पण झाला. आता चाललो आम्ही खाली रूमवर. कसं माखले बघा. गाईज, इथे आहेत महाराजांचे आणि व्ह्यू बघा कसा खतरनाक. चलचे ब्रदर्स. गाईज, गाईज, आजचलचे ब्रदर्स आहे ते.
आजकालचे भाऊच असते ना. वांडर दोनच असते. गाईचा आहे बानुबाईचं मंदिर.
कुठे?
गाईज, आम्ही रेडी झालोय, फ्रेश झालोय आणि बघू शकता तुम्ही बेड बसलाय आणि तर आपण बघूया. फुकाटची ना. गाईज, बघा कशी. आता कुठं आम्ही चाललोय चाय प्यायला. सगळ्यांनी वेगवेगळ्या रूम घेतल्या. तपेला भर चाय, एकच बिस्किट. आता हे कशा होता सगळं. हे बघ, एक एक ग्लास खाली गेले, आता दुसरा ग्लास. माझं बंद येत होतं, नको बोलतो. को तेलको जय मल्हार बोल, जय मल्हार बोल. ये लवकर बोल, बोल. एलकोट एलकोट कशी बोलता?
सचिन.
गाईज, गाईज, हा लाव गाणी, गाणी लाव. वाले बाबू फेल एकदम. अरे तुझा बापू.
सचिन, रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय. त्या आपण हाटलीवर बसत होतो, रस पेत होतो, तो पाणी
गाईज, आम्ही आलोय आता गोंधळ टाकून रूममध्ये.
अरे, कहना क्या चाहते हो?
गाईज, गोंधळ चालू आहे आणि आम्हाला वर्ष ऑर्डर आली की इथे या बसायला, म्हणून आम्ही चालले आहोत शांतपणे. चला, तुम्हाला दाखवतो गोंधळ.
सटवाई देवी तू गोंधळाय.
माझे जमला. गाईज, दिया ऐकत.
हाय गाईज, आम्ही बर्गर खायला आले.
गाईज, आम्ही
आम्हाला फॅन पाहिजे, फॅन नाही इथं.
ये.
फॅन पाहिजे, फॅन नाही.
गाईज, आम्ही आलोय जेजुरीमध्ये. I love Jejuri. Guys, आम्ही किती बर्गर ऑर्डर आणि हावरी बसल्यान, खायची वेट करणार. ही बघा, चला. गाईज, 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 अरे यार, बघा तरी काय बघता ना दिसत. तुम्ही दिसताय का? तुम्ही दिसताय का? आम्ही दिसताय का? बोला, तुम्ही दिसताय का? गाईज, फोनावर फोन करून सुद्धा आम्ही बर्गर खाऊन आलो. आता गपचूप जेवायला बसायचं. सो आता आम्ही सभ्य पद्धतीने चाललेलो आहोत सरळ जेवायला. किती माहिती का, 50 फोन केला असेल.
आम्ही असं
ही बघा, हे बघा, कशी कशी धावत चालले बघा, फाटली पुरी. गाईज, आम्ही बसलो जेवायला आणि बघू शकता आणि सर रस्ता घेतले.
आम्ही मटण ना खात ना म्हणून.
आणि माणसे बघा.
जेवतो बघा.
तर काही आता आम्ही फ्रेश झालेलो आहोत आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करू. मी झालेली आहे, मी चेंज वगैरे केला. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करू आपण. नेक्स्ट डे भेटू. पार्ट 2 येऊ शकतं, नंतर याच्यातच शक्यतो पार्ट 2च करेन. सो भेटू उद्या. So, bye. झोपतो. आम्ही चाललो आता.
Good night.
Good night.